बहुचर्चित वक्फ विधेयकावर बुधवारी लोकसभेत वादळी चर्चा झाली. त्यानंतर रात्री उशिरा हे विधेयक मंजूर करण्यात आलं. त्यावेळी झालेल्या चर्चेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी करवीर तालुक्यातील वडणगे गावचा उल्लेख केला होता. वडणगे गावातील महादेव मंदिराच्या जागेवर वक्फ बोर्डानं दावा सांगितला आहे. त्यावरून काही दिवसांपूर्वी वडणगे गाव बंद ठेवण्यात आलं होतं. बुधवारी थेट केंद्रीय गृहमंत्र्यांनी हा मुद्दा संसदेत उपस्थित केला आणि पुन्हा एकदा वडणगेमधील वक्फ बोर्डाच्या दाव्याबाबत उलटसुलट मतप्रवाह व्यक्त होत आहेत. आज बी न्यूजनं वडणगे गावातील दोन्ही समाजातील नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
हा गट सर्वे नंबर एकोणनव्वदचा आहे आणि एकोणनव्वद गट नंबरमध्ये ग्रामपंचायत वडणगे व सुन्नत मुस्लिम समाज यांचा दावा दाखल आहे. शिवाय मुस्लिम समाजाची जागा त्यांच्याकडे कोणतेही कागदपत्र नसल्यामुळं ते दावा दाखल जरी झाला असला तर त्यालावरती ग्रामपंचायतीनं हरकती घेऊन तो दावा फेटाळलेला आहे. शिवाय ही जागा आपल्या मालकीचे कोणताही कागद अवेलेबल नसताना किंवा उपस्थित नसताना मुस्लिम समाजानं वक्फ बोर्डाकडं ही जागा अधोरेखित केल्याचा प्रयत्न केला आणि त्या वक्फला विरोध म्हणून वडणे गावानं जो बंद पाळला होता त्या बंदच्या अनुषंगानं जे काही केंद्रीय मंत्री आमचे अमित शहाजी असतील त्यांनी हा मुद्दा मंत्रालयात उपस्थित केला.
ग्रामपंचायत वड वडणगे आणि मुस्लिम समाज याबद्दल हा वाद चालू आहे. ग्रामपंचायत वडणगेची ही जागा मिळकत आहे किंवा ग्रामपंचायत वडणगेची जागा आणि या जागेवर यात्रा भरते. महादेव मंदिराची करवीर काशी असून या जागेवर यात्रा भरते आणि मुस्लिम समाज म्हणते की ती जागा वक्फ बोर्डाची आहे. याबद्दल हा वाद चालू आहे आणि हा ही जागा ग्रामपंचायत वडणगेचीच राहावी एवढीच अपेक्षा आमची आहे.
केंद्र सरकारचं अभिनंदन करू इच्छितो की लोकसभेत त्यांनी वक्फ विधेयक पारित केलेलं आहे. वक्फ विधेयक हे खूपच अन्यायकारक होतं आणि त्यात अनेक अशा त्रुटी, काय म्हटलं जातं, त्रुटी किंवा ज्या अशा काही घटना ह्या तरतुदी होत्या ज्या अन्यायकारक होत्या. वक्फ जे म्हणल ती जमीन त्यांची होत होती आणि त्याबद्दल आपण म्हणजे आपल्यालाही समजलं समजत नव्हतं की ते आप जागा आपली आहे. तर अशा प्रकारचे काही तरतुदी आहेत ते आता केंद्रानं रद्दबदल करायचं ठरवलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमित शहाजींनी जो आमच्या गावचा उल्लेख केला, म्हणजे ही जी आता लढाई आमची चालू आहे ती कुठल्याही समाजाची अशी नाही आहे, समाजा समाजात नाही, एक समाज म्हणतोय ती जागा त्यांची आहे, पण आप संप समस्त वडणगेकर म्हणून आम्ही हा लढा देतोय. आणि
जे त्यांना जी माहिती दिलेली आहे ती चुकीच्या पद्धतीत दिलेली आहे. अमित शहाना इथल्या लोकांनी कोणीतरी ती जे दिलेली आहे ती चुकीची दिलेली आहे. हा सर्वे नंबर मस्जिदचा सर्वे नंबर वेगळा आहे, हा एकोणनव्वद आहे आणि महादेव मंदिराचा आहे तो एकशे सतरा आहे आणि ह्या मिळकतीचा त्या मिळकतीशी काही संबंध नाही आहे. इनॉल ह्याची सगळी कागदपत्रं आम्ही पी आय यांना करवीर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा दिलेले आहेत. जजमेंटचे सगळे निकाल सगळे झालेले आमच्यासारखे दिलेले आहेत. वक्फ बोर्ड असतील किंवा इथले ज्युडिशनल कोर्टाचे असतील किंवा इथं आमचे दुकानगाळेधारक जे होते त्या दुकानगाळेधारकांचे सुद्धा आम्ही त्यांच्याकडे कागदपत्र दिलेले आहेत. इनॉल डी एस पी ऑफिसला सुद्धा दिलेले आहेत. हे कायम प्रकारे असं होते म्हणून. आणि ही वक्फची प्रॉपर्टी झाल्यानंतर गाव बंद केलेलं नव्हतं, काही नव्हतं, फक्त नुसतं हे ठराविक लोकांच्या फायद्यासाठी हे सगळं केलेलं आहे. ठराविक जे दुकानदार आहेत त्यांच्या फायद्यासाठी हे करण्यात आहे. बाकीच्या गावातल्या कुठल्याही लोकांना यांचा काहीही नाही. आणि इथं गुन्ह्यागोविंदानं मुस्लिम समाजाने हे राहतात.